आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
गेल्या काही दिवसापासून विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये घरफोड्या होत होत्या. त्या घरफोड्यांचा तपास चालू असताना प्रमोद साखरपे यांना माहिती मिळाली की रेणावी घाटामध्ये एका ठिकाणी काही लोक दरोड्याच्या तयारीने थांबलेले आहेत. त्यानंतर लगेच तात्काळ आम्ही टीम तयार करून त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी एक इर्टिगा गाडीत सहा जण आम्हाला भेटले. त्यांना तिथे जाऊन ताब्यात घेतलं. त्यांची नावं गावं विचारली असता त्यांनी त्यांची नावं जितेंद्र भानुदास काळे वय तीस वर्ष, राहणार मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. दोन शिवाजी रामा काळे वय सव्वीस वर्ष, राहणार मार्डी आणि मूळ ते राहणार जतचे आहेत. तीन नंबर आरोपी दादाराव लक्ष्मण पवार वय बेचाळीस वर्ष, राहणार रानमसले, तालुका उत्तर सोलापूर. चार नंबर सुखदेव शिवाजी काळे वय बत्तीस वर्ष, राहणार मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. पाच नंबर किरण शिवाजी काळे वय एकोणतीस वर्ष, राहणार मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. आणि सहा नंबर बालाजी माणिक पवार वय सव्वीस वर्ष, राहणार मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. हे सर्व रेकॉर्डवरील आरोपी मिळून आले. त्या गाडीची आणि त्यांची झडती घेतली असता त्यामध्ये दरोड्याचे सर्व साहित्य त्यांच्याकडे मिळून आलं. एक लोखंडी कटावणी, एक मोठी पकड, एक लोक लाकडी मूठ असलेला कोयता, एक लाकडी दांडकं, नायलॉनची दोरी, स्क्रूड्रायव्हर, चाकू आणि मिरची पूड हे सर्व साहित्य मिळून आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी आम्ही ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या कामी अटक केली आणि त्यांच्यावरती दरोड्याच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही अतिशय मोठी कामगिरी झालेली आहे. त्यामुळे एक मोठा दरोडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये होणार होता, तो निश्चितपणे वाचलेला आहे आणि त्यांच्यावरती मोठी प्रतिबंधात्मक कारवाईसुद्धा या निमित्तानं झालेली आहे. हे सर्व कुख्यात दरोडेखोर आहेत. यांच्यावरती मोठ्या प्रमाणावरती गुन्हे पूर्ण महाराष्ट्रावर दाखल आहेत. आम्ही आणखीन त्याचा तपास करत आहोत. ही कारवाई जी आहे, ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक बसवराज तेली सर, अप्पर पोलीस अधीक्षक अंचल दलाल मॅडम, आमच्या उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पद्मा कदम मॅडम, तसेच पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर, डी बी पथकामधील पोलीस हवालदार उत्तम माळी, अमोल कराळे, हेमंत तांबेवाघ, प्रमोद साखरफे, महेश देशमुख, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, तसेच पोलीस हवालदार सचिन ओंबासे, सचिन खाडे, मोहन जाधव, मनोज जाधव, किरण खाडे, अभिजित वाघमोडे, विलास मोहिते, वैभव कोळी, किरण पाटील, सुरेश पाटील, उत्तम ओंबासे हे सर्व पोलीस ठाणेकडील अंमलदार व सायबर पोलीस ठाणेकडील श्रीधर बागडी, कॅप्टन साहेब बुंडवडे, अजय पाटील हे सर्व पोलीस यामध्ये सहभागी झाली होती. या गुन्ह्याची फिर्याद पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी दिलेली असून या गुन्ह्याचा तपास आदरणीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पद्मा कदम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करीत आहोत. या आरोपींना आज रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना एकवीस तारखेपर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या रिमांडच्या मुदतीमध्ये आम्ही आणखीन त्यांच्याकडे सखोल तपास करून यांनी कुठे कुठे गुन्हे केलेले आहेत याबाबतचा तपास करीत आहोत. हा तो आता तपासामध्ये सर्व गोष्टी निष्पन्न होतील, परंतु एकावेळी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हे आरोपी मिळणं हे म्हणजे आमच्या पोलीस ठाणेकडील प्रमोद साखरपे यांच्या कामाचं हे यश आहे.
गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट.